एक चेंडू चार धावा. Oh my God.
अशा प्रकारे मॅच जिंक. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज आमची मॅच आहे शिलगावला आणि आमचं पूर्ण देसाई गावची एक टीम खेळणार आहे. सगळी पोरं एकत्र येऊन क्रिकेट म्हणजे सर्वांनी एकत्र येऊन खेळत असतं आणि गावासाठी खेळत असतं. चला आता मी चाललो, तुम्हाला दाखवतो आमची मॅच कोणासोबत आहे आणि सकाळी सकाळी दहा वाजता मॅच आहे. तसंच निघलो मी आता जायला मॅचला. स्कूटी घेऊन जायचं कारण लवकर शॉर्टकट पोहोचत आपल्या तावशींच्या. मोठी गाडी घेतली तर जाम टाईम होईल. आपलं बंधू भेटले, आता याच्या गाडीवर जाता कारण की कला आता आपलं पेट्रोल कापू. आता मॅच चालू पण झाली असेल ना मॅच? जाऊ चल. अभि गाडी लावली आपण, आता आम्ही चाललो शॉर्टकट रस्त्यांच्या तावशींच्या. ह्यो देसाई आणि मोठे देसाई आणि पडल्याच्या मधनं रस्ता. जर तुम्हाला मुंबऱ्याला किंवा खांडीला फडक्याला असं जायचं असेल, दिवा स्टेशन दिव्याला पण इथनं दिवा काहीतरी पाच मिनिटातच आहे. चला कच्चा रस्ता थोडा होईल थोडे दिवसां. बघा रस्ता कसा आमचा, पुरा लडाखचा रोड आहे, जसं काही डोंगराने लिहा. गाडी टाकाल तर फोर व्हीलर चांगली भारीवाली गाडी असेल तर नका टाकू, थार बीर असेल तर टाका बिंदास. थार साडीच रस्ता बनवले हो. आमचे मोठे सेन जास्ती थार येत नाही बघ, मेरो दोन बाजूलाच. आता ओजी रस्ता का ह्यो ओजी रस्ता, तिला तावशी बोलतात. नाही आम्ही आता चालल्या मॅचला. आमची मॅच स्टार्ट पण झाली असेल. तर बघू शकता तुम्ही ह्यो रस्ता कुठे निघता. आता पोहोचलो आम्ही फडका खाड्डी शील याच्या मधीन पोहोचलो. इकडे दिवा स्टेशन दिवा, इकडे फडका, नाही इकडं शीलफाटा. आता आम्ही चाललो शिलला. बराच टाइम झाला आम्ही मैदान बघत, आम्हाला मैदानच नाही भेटला कारण की गोडाऊन बनले आणि हे मित्र पण आले तर यांना पण काही मैदान भेटला ना. आता एक पोऱ्याने सांगला दवा रस्ता बघा, गोडाऊन बघा, पहिला ओपन होता ह्यो प्लॉट. मित्रांनो मैदान भेटला, पण बघा मैदान तुम्हाला पण भेटणार नाही कारण की भरपूर वर्षापूर्वी इथं पूर्ण ओपन प्लॉट होता ना. आता बघा कसा मैदान बनवले ना.
मैदान के ऊपर खेले हैं छक्के की आतिशबाजी की थी,
आमची ओपनिंग जोडी निघले ऋषी आणि हिमांशू. पूर्ण गाव एकत्र खेळतं, एकत्र टीम आहे गावातली सर्व प्लेअर.
सात छक्के पांच बता रहा था उनके बारह खिलाड़ी, सात छक्के भाई और उस हिमांशु को कंट्रोल सकते हैं और उन्होंने एक मैदान नहीं काफी मैदान।
आणि शील चषक दोन हजार चोवीस जोर कोण होता आपल्याला? मी सकाळच सकाळच देसाई गावाचे प्रेक्षक आले, मॅच चालू पण नाही झाली तर भाई. आवर्जून देसाई गाव जेव्हा एक टीम असतो तेव्हा पूर्ण गाव बघायला येतं मॅच. प्रवीण म्हात्रे <laughs> फ्री हिटचा बॉल आहे आणि हिमांशूनी मारले. आता बघू कॅच आहे, फ्री हिट आहे, विकेट काय भेटणार नाही.
चलिए भाई हिमांशु देखिए इंतजार में रहते थे भाई, फ्री हिट का गेंद और ये क्या होगा भाई?
आणि कॅच ड्रॉप झाले आणि चौकार.
मैं
ऋषीचा विकेट पडल्यानंतर आपले देसाई गावाचे सर म्हणजे हितेश भोईर यांच्याकडे भरपूर जुना अनुभव आहे आणि तेच पोरांना गाईड करत असतात जेव्हा जेव्हा मॅच असते तेव्हा. हितेश भोईर त्यांची एंट्री झालेली आहे आता.
चलिए भाई लेकिन सोच सोच अलग रहती है।
हितेश सर आणि हितेश सरने मारलाय आणि कॅच, वेल कॅच.
ये छक्का है, ये चलिए भाई, ये मौका नहीं देते यहाँ था, कैच लिया गया। देखिए यहाँ से आमंत्रण दिया था, आमंत्रण दिया था, लेकिन बैटरशिप बैटर की बात करेंगे तो यहाँ से विकास अंपायर के पास
हितेश सरांचा विकेट पडलाय आता. बॅटमन आता आलेला आहे विकास पाटील. विकास हेलिकॉप्टर शॉटचा बादशाह मानला जातो आणि पहिलाच बॉल त्यांनी मारलाय आणि आल्या आल्या पहिल्याच बॉलवरती चौकार.
और ये चलिए विकास जाते जाते यहाँ पर टाइमिंग एलिवेशन इतना बढ़िया करेक्ट टाइमिंग था भाई। कहते हैं ना सुबह, और बहुत अच्छी मैं कहूँगा दिन होता रहता है क्रिकेट के चाहने वाले को, जहाँ मैच सर्वे जुड़े रहेंगे और खूब मजा आएगा भाई।
करताना देसाई संघाने फक्त अठ्ठावन्न धावा काढलेल्या आहेत पाच ओव्हरमध्ये आणि उंबार्ली संघाला करायचे आहेत आता एकोणसाठ धावा.
चलेंगे थोड़ा सा डीजे के पास यहाँ पर हम टारगेट की बात करेंगे तो टारगेट देखिए यहाँ से
दोन शेवटच्या ओव्हरमध्ये फक्त तीनच धावा आल्या.
फिफ्टीन अट्ठाईस।
मिळतोय. फलंदाज तयार, गोलंदाज तयार. Short point, short cover, short extra cover off मध्ये ऑन साईडला पाच क्षेत्ररक्षक.
गोलंदाज बादल पहिली ओव्हर घेऊन.
पहिला चेंडू लवली शॉट लॉंगाच्या डोक्यावर ना चेंडू भिरकावून दिला.
हो,
मिस टाइम जज करतोय मिस दोन होते.
शाबाश हितेश. पहिलेच. हो हितेश सर.
गोलंदाज मयूर
दुसरी ओव्हर घेऊन आला आता मयूर म्हात्रे.
बाबू ओव्हर the wicket. मजा येईल सामन्यामध्ये. हो, यावेळी तेवढा चांगला फटका, चेंडू डीप कव्हर रिजन मध्ये धावफलकावरती पिटूचं ते षटक असताना Yes, is gone, absolutely gone.
हो, बॉल यार मयूर.
Big wicket.
Wicket.
गरज होती विकेटची.
शाबाश मयूर.
यस, स्वागत स्पर्धा आपण पाहताय.
जाम फास्ट टाकते ना बॉलिंग भाई.
टेनिसबॉल क्रिकेट क्लब शिळगाव आयोजित स्पर्धा आपण पाहतोय.
मयूरला शिकवले कोणी? मी शिकवले त्याला ऋषी.
शिळगाव चषक नंबर तेवीस श्री रणदुर्गाई या स्पर्धेच्या माध्यमातून मयूर देसाई स्पर्धा खेळ असताना समीकरण बारा बत्तीस होतं, दहा चोवीस वर येऊन थांबलं होतं, सात वीस वर समीकरण होतं आणि आता समीकरण उरलंय ते सहा चेंडू चौदा धावा.
मग माझे आले, त्यांनी क्लास लावले. त्याला विचार ना आकाशदा कसा पाच बॉल. अरे कितवीला आहे शाळेत? सातवीला आहे का? कुठे? सातवीला आहे का? मॅच बघायला आला का सकॉलेज? नाही, क्रिकेटवरती जाम प्रेम आहे वाटतं तुमचा.
हा सामना खूप चुरशीचा आहे आणि भरपूर सामना एकमेकाला झोकून दिला सामना जिंकण्यासाठी.
हा, खेळता का तुम्ही? मात्र मॅचचा आनंद घेताना.
मात्र सामना खूप चांगला झाला आणि प्रेक्षक मजा आली सामन्यामध्ये.
एक बॉल नऊ धावा.
मुंबई संघ रफ अँड टफ सामना केलाय. येस, आणि सामना जिंकलाय तो मात्र इथे वाघेश्वर देसाई संघ.
हो, शाबास बॉलिंग हिमांशू. आम्ही सामना जिंकलाय देसाई संघाने.
हार्दिक अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. येस, आणि चौकार गेलाय. हा सामना रंगत निर्माण केले आणि सामना पैसा वसूल झालाय. मजा आली सामन्यामध्ये.
भाई आपले मित्र सुशील भाऊ.
महत्वाचं नाहीये, सामना हरल्यानंतर देखील ज्या संघाची चर्चा होते त्याला देखील जिंकणच म्हणतात. मजा आली सामन्यामध्ये.
बादलला भेटले आपल्या मॅन ऑफ the मॅच.
award देने के लिए गुजारिश करना चाहूंगा।
चांगली बॉलिंग टाकली बादलनी.
रमेश साथ साथ आइए, आपके सुपात्र से मैन ऑफ the match का अवार्ड दिया जाएगा। बादल देखिए यहाँ पर कमाल की गेंदबाजी की। बादल कहती ना,
चांगलंच आयोजन आहे, एकदम भारी आहे.
एकदम भारी.
okay thank you, best of luck Badal sir. अच्छा ते सर काही खिलाडू आहे ना हिंदीचा.
आता फेमस कॉमेंट्री आपले मच्छिंदर दादा, आपलेच गाववाले आणि बाबूशा.
तो चलिए बात करेंगे हमारे इंस्टाग्राम यूट्यूब स्टार से AKASH MHATRE की बात करेंगे।
मस्त.
जब सुबह मॉर्निंग से उठते हैं मैक्स सर, ये सीधा जिम सेंटर पर जाते हैं, उसके बाद सुबह का ब्रेकफास्ट कैसा रहता है, उसके बाद क्रिकेट हो या बैल का शरीयत कैसा रहता है, और शाम के समय शादी हल्दी की रस्म कैसी रहती है, पूरी ताजा अपडेट रहती है। आकाश बहुत बहुत स्वागत है, ग्रेट वर्क है, बहुत बढ़िया आपके कमाल के आपने आ, ये चीज होनी चाहिए मैक्स सर। कहते ना हर इंसान अपनी जिंदगी में हीरो है, कोई अपनी कला से तो कोई अपनी अदा से। आकाश तुझे अपन बहुत बहुत स्वागत है।
Thank you, thank you sir, thank you.
Sushil दादा।
आता काय एक राऊंड मारले काय जेवाय सोयबी. आता आपले पॅकर पण आहेत तसे या वर्षी आहे. हा रुपेश शेठ.
चला शेट न्या कुठे, चला. आपला धाबा लांब आहे जरा, पण इथे जवळपास शालीमारला जायचं. ते काय मोरेश्वर पाटील भाई, आता काय एक राऊंड जिंकले ना मित्रांनो. आता आम्ही एक राऊंड जिंकलो, आता घरी चाललो. घर जवळच आपला शॉर्टकट आले तावशींच्या जेवून परत याव दुसरा राऊंड बघायला, तोपर्यंत भरपूर टाइम आहे. चला मित्रांनो, आता आम्ही शिलगाव शिलचषकला एक राऊंड मारला होता. पहिल्या राऊंडला आम्ही उंबारले संघाला आलो होता आणि आता आम्हाला दुसरा राऊंड लागले उसरघर वर्सेस देसाई. आणि मी मॅच बघायला नाही गेलो कारण की मला काम होता, म्हणून मी घरातनंच लाईव्हमध्ये तुम्हाला मॅच दाखवेल आजची. मित्रांनो, देसाई संघाने टॉस जिंकून फिल्डिंग घेतली आणि पहिला बॉलर आले आमचा बादल आणि उसरघर संघाकडनं डी जे विशाल, विशाल मामा आले आपला. तुम्ही बघू शकता पहिला बॉल सुरुवात. मित्रांनो, जे केतन म्हात्रे आहेत, जे स्ट्राईकला आहेत, ते आमचे मोठे बंधू आहेत, आमचे दादाच आहेत, पण ते राहायला पहिल्यापासून उसारघरमध्येच आहेत, पण ते आहेत प्रॉपर देसाईचे. ही गोष्ट कोणाला माहीत नसेल. तेजस म्हात्रे झाला, अजून केतन म्हात्रे, दागा दोघे बंधू आहेत आपले. सर्कलच्या बॉलमध्ये चार बॉल टाकले आणि बादलने आणि फक्त दोनच धावा दिल्या आणि ह्यो आता पाचवा बॉल.
ये देखिए भाई, ये शांत नहीं रहेंगे. बल्ला ऊपर उठाया लेकिन मोरेश्वर गेंद के नीचे देखिए अब बादल का सेलिब्रेशन देखिए.
शाबास मोर्या. आता आले भाई तेजस म्हात्रे, आपला भाऊ आहे आणि दोघे भाऊच बॅटिंगला. ना बादलचा शेवटचा बॉल. शाबास बादल, फक्त दोनच धावा दिल्या बादलनी पहिल्या ओव्हरमध्ये. आता आला मयूर म्हात्रे गोलंदाजसाठी. भाईची बॉलिंग आलेली आहे फॉर्मला भाई आणि भाईनी विकेट. आज नक्कीच आमची रील्स पडेल इन्स्टाला. या निकितने सहा बॉलमध्ये बावीस धावा केल्या होत्या, पण त्याचा विकेट घेतला रितेशने. चांगली बॅटिंग केली होती निकितने. उसा चार ओव्हरमध्ये आठ धावा करायच्या देसाई संघाला केलं आहे. रिची प्रतिष्ठान रिचीच्या नावाने केलं होतं. रिचीदाने भरपूर मोठा नाव केला होता ठाणा रायगडमध्ये क्रिकेटच्या ह्याच्यात आणि आज त्याच्या नावाने आमचा हा संघ खेळतो आणि ते आपल्यामध्ये नाही आहेत. खूप मोठा नाव होता रिची म्हात्रेचा. भाई आता कॉमेडीमध्ये आलेले मच्छिंद्र पाटील भाई, भरपूर मोठा नाव आहे.
आकाश आणि मोरेश्वर अशी दोन नामांकित पंच.
सर आहेत ते, सर्वोदय शाळेमध्ये सर होते, पण त्यांनी भरपूर मोठा नाव केलं या कॉमेडी क्षेत्रामध्ये आणि आमच्या इकडे ते आवर्जून असतात मोठी मॅच असेल तेव्हा.
चला, दहा सेमीमध्ये आपण पाचशे धावा सामन्याची गरज एकोणपन्नास धावांची गरज. नेताजी वास्कर आणि आमचे संजय वास्कर असे दोन नामांकित पंच.
आणि बाबूशा हे देखील.
आकाश आणि मोरे चांगला
मित्रांनो, आता आमची ओपनिंग जोडी चेंज केली आहे भाई. प्रमोद म्हात्रे ठाणा रायगडमध्ये याच गोष्टीसाठी ओळखलं जातं क्रिकेटमध्ये ना भाई. त्याने आकाशला पाठवलं आणि आकाशने भाई छटकार मारला आणि मोरेश्वर यांना दोघांना पाठवलं आणि चांगली बॅटिंग आकाश करेल ही अपेक्षा आहेच, म्हणून त्याला ओपनिंगला पाठवलं आहे. खरंच प्रमोद म्हात्रे गेम चेंजर आहे. मित्रांनो, आकाशने षटकार मारल्यानंतर चौकार मारला. खरंच याच गोष्टीसाठी प्रमोद म्हात्रेला मानला जातात आणि आवर्जून ठाणा रायगडचे प्लेअर बोलतात का जर क्रिकेटर व्हावा तर प्रमोद म्हात्रेसारखा व्हावा.
तीन चेंडूमध्ये तब्बल दहा धावा करायचे, चार बॉल खेळण्याचा प्रयत्न करताना पहिल्यांदाच आपण पाहतोय जो स्ट्राईक आकाश.
भरपूर प्रमोद म्हात्रेकडे भरपूर म्हणजे भरपूर शॉट होते आणि खरंच तसा क्रिकेटर लवकर बघायला भेटणार नाही.
आकाश पाटील मागच्या काही वर्षामध्ये खूप चांगला परफॉर्मन्स दिला त्याने संघामध्ये.
तसा प्रमोद म्हात्रे पुढे अजून खेळू शकतो, फक्त फिटनेसवरती ध्यान द्यावा.
आवर्जून सांगेल की जोपर्यंत प्रमोद म्हात्रे क्रिकेटच्या ह्याच्यात आहेत तोपर्यंत देसाई गावातले भरपूर युवा पुढे जाऊ शकतात, असं मी नाही तर सर्वच बोलू शकतात.
मोरेश्वर देखील बीट केलं, मात्र आकाश नंतर बॅटचा फेस लवकर ओपन केला. बघायचं मोरेश्वर किती वेळेत येणार. मात्र चांगलं कमबॅक केलं चौका षटकानंतर गोलंदाज तेजस एकूण धावा धावफलकावर एका लास्ट डिलिव्हरी
कारण का प्रमोद म्हात्रे जेव्हा जेव्हा प्रॅक्टिसला असतात एवढं जवळून पोरांना सांगत असतात ना. एवढं मित्रांनो, हिमांशू सहा बॉलमध्ये दोन धावा पाहिजे आणि हिमांशूने भाई विनिंग चौकार मारला आणि अशा प्रकारे देसाई संघ विजय.
रिव्हर्सच्या माध्यमातून केलाय चेंडूवरती आणि यश लाभले ते देसाई संघाचा दुसरा
दुसरा राऊंड आम्ही जिंकला. मित्रांनो, खाडी संघाने डायगर चालू होता ना, बॅटिंग चालू होती खाडी संघाची. खाडी संघाने चार ओव्हरमध्ये भाई बासष्ट धावा घडल्या ना, याच्यातनं जो जिंकल तो देसाई संघाला जोर येईल.
पर विकेट गवा
खाड्डी संघाने टॉस जिंकून फिल्डिंग घेतली आणि आता आमची मॅच चालू होली देसाई वर्सेस खाड्डी, तिसरा राऊंड. आता परत एकदा तुम्हाला बॅटिंगमध्ये चेंजेस बघायला भेटेल. भरपूर ठिकाणी पहिली अशी टीम असेल की तुम्हाला इथे याच्यात फेरबदल करताना भेटतं ओपनिंगमध्ये. आणि आता दोघे बंधू आहेत आकाश आणि विकास. बघा तुम्ही बॅटिंगला किती स्कोअर मारताना. भाई विकासने आले आल्या भाई मला तर वाटतं षटकारच असेल आणि षटकारच मारला. विकासचा विकेट पडल्यानंतर ऋषी याला वन डाऊनला. भाई प्रमोद म्हात्रे यांचा सुपुत्र आहे. आता बघू वन डाऊनला आले ऋषी.
क्या बल्लेबाजी उन्होंने इस सीजन पर इस मैदान पर दिखाई है, क्या ये बड़ी मैच में एक बड़ा इनिंग्स खेल पाएंगे?
भाई आले आले भाईने बॅट उचलले आणि भाई पहिल्याच बॉलला षटकार. भाई बाप जैसा बेटा. प्रमोद म्हात्रे यांच्याकडे ती क्षमता होती का पहिल्या बॉलवरती आल्यावर षटकार चौकार मारायची. हे प्रमोद म्हात्रे असतील, रिची म्हात्रे असतील आणि भाई ऋषी म्हात्रे तुम्हाला आता बघायला भेटतील भाई. कारण का सुखदेव काका म्हात्रे यांनी खरंच जाम यांना लक्ष देऊन भाई घडवलं त्यांच्या. मित्रांनो, चौतीस धावा करायच्या होत्या चार ओव्हरमध्ये खाड्डी संघाला ना. भाई विशालने तीन बॉलांना सोळा धावा करल्या आणि बादलची ओव्हर मागणी पडली. पहिल्याच ओव्हरमध्ये सोळा धावा बादलच्या गेल्या आणि धावा करायच्यात फक्त चौतीसच. आमच्या अर्धे प्लेअर मला तरी वाटतं तावशींच्या घरा पण निघले असतील जायला. तर बघू चला अजून काय होतं, सांगता नाही. तीन ओव्हर बाकी आहे, मॅचमध्ये काही पण होऊ शकतं. अठरा बॉलमध्ये अठरा रन पाहिजे ना. आता भाई दुसरी ओव्हर घेऊन आले भाई आपला मयूर म्हात्रे. मित्रांनो, मयूरने पण आले आल्या डायरेक्टली चौका दिला. आता फक्त काय जास्ती धावा राहिल्या नाही. सतरा बॉलमध्ये फक्त आता चौदा धावाच राहिल्या. बघू चला मॅच काय होतंय त्या. पंधरा बॉलमध्ये तेरा.
गोलंदाज विकेट. हो, चेंडूची लेंथ चांगली, लाईन चांगली, टप्पामध्ये चेंडू आतमध्ये.
शाबाश मयूर.
From the Mayur Mhatre, good bowling, straight drive, long ऑफच्या डोक्यावर भिरकावून दिलाय एक्झॅक्टली आणि वेल झेल टिपलाय तो हिमांशूना.
तेरा बॉल बाराची मॅच आली आहे. आणि भाई कॅच, वेल कॅच हिमांशू. आणि आता विशालचा विकेट. बारा बॉल बारा धावा पाहिजे.
हिमांशू ते करू शकतोय, मला निश्चित खात्री होती. निश्चित आपण मी मगाशी सुखदेव म्हात्रे आणि आमचे प्रमोद म्हात्रे यांच्या ताळमीत तयार झालेला संघ तो म्हणजे देसाई संघ आणि खाडी संघ एका बाजूला. चेंडू अकरा धावा, फाईट सामना.
बॉलिंग घेऊन रितेश.
ऑन साइडला पुन्हा एकदा ऑन the toss, त्यापुढे सरकला मोरेश्वर.
शाबाश मोर्या.
मी मगाशीच म्हटलं होतं मोरेश्वर, हिमांशू, हितेश कोण असेल तर चांगलं.
मगाशी मॅच तुम्हाला दाखवलीच, कारण की मला जायला नाही भेटला तिकडे, कारण मला काम होता म्हणून मी गेलो नाही ना. मी घरात लाईव्हच मॅच बघत होतो ना, तुम्हाला पण दाखवता कशी होती मॅच. मित्रांनो, सतरा बॉलमध्ये पंधरा धावा पाहिजे होत्या, आता फक्त राहिल्या.
Yes, absolutely got big.
Deep one wicket goes down.
आठ बॉलमध्ये फक्त अकरा धावा. बघा मॅच कुठेपर्यंत आले, मजा येईल मॅच बघायला.
अजून एक धक्का लागला संघाला. सामना लाईव्ह
तिसरी बॉलिंग घेऊन आलता रितेश आणि रितेशने फक्त चार बॉल टाकले आणि चार बॉलमध्ये फक्त एकच रन दिले रितेशने.
दाखवणे खेळाडू प्रमोद म्हात्रे आदर्श आहे आणि त्यांनी काम केलं. आपण पाहतोय मातीत राजाने तोफा घेर सोडलाय आणि झेल की मात्र खेळ हा फार महत्वाचा आहे.
ही जर कॅच घेतली असती तर मजा आलीच ती मोगल्यानी, पण कॅच सुटली.
एक धाव महत्वाची होती, झेल महत्वाचा होता. अकरा नऊ अकरा आठ अकरा आता समीकरण झाले ते सात दहाचं समीकरण. सामना कुठे होता कुठे आलाय. ज्या संघाने एकशे दोन एकशे एक धावा कुठल्याच पाच षटकांमध्ये त्या संघाला अडतीस चौतीस धावा काढताना मात्र निश्चित मैदानावरती शहारा निर्माण केलाय.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय आता फक्त दोनच धावा दिल्या आणि रितेशने तिसरी बॉलिंग टाकली आणि आता फक्त सहा बॉलमध्ये दहा रनची गरज आहे. आणि आमचे अर्धे प्लेअर मला वाटतं पब्लिक अर्धी घरा पण आली असेल का मॅच हारली म्हणून, पण ही मॅच कुठची कुठे आली ते बघा, नक्कीच मजा येईल तुम्हाला आजचा आपला ब्लॉग बघायला. बॉलमध्ये दहा धावा आणि लास्ट ओव्हर घेऊन आले हिमांशू.
होतो हिमांशूचा हिमांशूनं जैन टेबल सामन्यामध्ये कमबॅक केलं होतं. ऑन the toss चुकीचा फटका, क्षेत्ररक्षण सज्ज, फलंदाज बाद.
कॅच, शाबाश रितेश.
Oh my God, what's going on? फलंदाजी झाली या मैदानावरती. ग्रेट बॉलिंग, चेंडू खाली राहिलाय.
बॉल हिमांशू.
सायग्याचे सूरजला अजून एक गडी बाद केलाय सूरजनं. यस, पाचवा धक्का हा सामना. Good fight, good bowling, such a great bowling. मागच्या नऊ चेंडू मध्ये धावा आल्या तर फक्त दोनच.
तीन बॉल मध्ये दहा रन. बॉलिंग हिमांशू.
मागच्या म्हटलं होतं एका बाजूला निवडणुकांचं गरमागरम वातावरण आणि एका बाजूला क्रिकेटचं गरमागरम वातावरण.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही चार बॉल मध्ये दहा पाहिजे होत्या आणि बाई सूरजने आता मारला चौकार आणि दोन बॉल सहा भजन.
येणारे चेंडू मात्र दोन आणि सात धावांची गरज, पाच धावा चालतील करण. जेव्हा तुम्ही विकेट
मित्रांनो ही मॅच बघायला मजा येईल. तीन बॉल मध्ये दहा पाहिजे होत्या आणि सूरजने आता डायरेक्ट मारला चौकार आणि आता दोन बॉल मध्ये फक्त सहा धावा पाहिजेत. बघा तुम्ही मॅच, नक्कीच मजा येईल तुम्हाला.
स्वागत केलं वाईटचं, याचं कारण मोटिवेशनची गरज आहे गोलंदाजाला.
व्हाईट बॉल पडला, चार धावा करले तरी जिंकतील खाटी संघ. हो ball Himanshu,
चुकला हिमांशू, स्ट्रेट झाला. एकदा पुढे दोन धावांचा मानस, माझ्या चेंडूची फेका फेके दुसऱ्या ओव्हरला बघायचं.
wicket, Suraj wicket, run out.
Yes is gone.
Match बघितलीच असेल तुम्ही, अठरा बॉल अठराची मॅच होती, लास्टला बारा बॉल बाराची आली मॅच. कशी होती मॅच तुम्ही बघायला भेटली. एक बॉल तीन धावा करले तर जिंकू शकतं खाटी संघ, त्यांना चौकाच मारायला लागेल, चौका मारला तर जिंकू शकतात, तीन धावा तर होणार नाही. खरंच मजा आली ही मॅच बघायला. गेम किती चेंज होतो तुम्ही बघू शकता, क्रिकेटमध्ये काय होऊ शकतं ना काय घडू शकतं ते.
एक चेंडू चार धावा. Oh my God. आणि फक्त इथे होणार ते एकच धाव आणि सामना जिंकण्याची घोषणा.
अशा प्रकारे मॅच जिंकली भाई आम्ही. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो का एक गाव असलं तर एक टीम असली तर काय होऊ शकतं आणि काय घडू शकतं.
ब्युटिफुल ॲटमॉस्फिअर आणि what a performance. हिमांशूला
खरंच या गोष्टीचा पूर्ण श्रेय मी प्रमोद म्हात्रे देईल का त्यांनी एक टीम केली आणि खरंच गावातल्या लोकांना खरंच ही मॅच बघायला नक्कीच मजा आली असेल.
आणि फील्डिंगच्या आधारे सामना जिंकू शकतोय हे दाखवलंय. Great job Himanshu, great job.
अशाच पुढे आपल्या मॅची अशाच होत राहतील.
It's hard luck but good fight. मजा आली. होता बारा चेंडूमध्ये बारा धावांची गरज होती.
रितेशला मॅन ऑफ the match भेटली.
अशा परिस्थितीमध्ये तुझ्या हातामध्ये चेंडू दिला, काय भावना होती त्यावेळी?
दोनच धावा दिल्या त्यांनी.
पहिल्या दोन मॅचला मी दोन्ही मॅचला मार खाल्लेला. या मॅचला मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आणि शंभर टक्के दिला माझा.
रितेश हिमांशूने
जेलवर मॅच फिरली आमची पूर्ण.
क्या बात है. इथे Ritesh, all the best for the next match.
तुम्ही बघू शकता आता फायनल मॅच वर देसाई वर्सेस वाडेकर.
Prashant आपल्याला
वाडेकर ही चांगली टीम आहे आणि वाडेकरनी फायनलमध्ये प्रवेश करता करता भरपूर चांगल्या टीमला हरवला, वाकलेल्या टीमला हरवल्या, भरपूर तिन्ही चांगल्या चांगल्या टीम होत्या त्यांना हरवल्या.
गावची कोणता टॉस गाजवला होईल लगेच आपण सामना बरोबर रोशन चेटिंग करायची आपण चांगल्या प्रकारे होते ऑनलाईन.
आणि आता होणार आहे फायनल मॅच देसाई वर्सेस वाडेकर. तुम्हाला परत आता फायनल मॅचमध्ये सुद्धा बदल बघायला भेटेल भाई.
यहाँ से बात के पास कटर के लिए करते हैं, ऑफ ब्रेक करते हैं और लेफ्ट हैंड गेंदबाज है, इसलिए थोड़ा सा जाल बिछाया गया है।
आता हिमांशू आणि विकास ही ओपनिंग जोडी आलेली आहे.
और ये चले भाई विकास, ये आज नहीं रुकेंगे भाई, अब तो गेंदबाज कहेंगे भाई अल्लाह गेंदबाज कहेंगे भाई अल्लाह बचाए मुझे है तेरे वार से, है तेरे वार से, है तेरे वार से।
हो, वेल बॉल विकास. विकासने मारला षटकार दोन.
दुनिया बनती जा रही है इनकी दीवानी दीवानी दीवानी।
भाई फिरकीचा जादूगर म्हणजे वाडेकरचा सिद्धू आणि आता विकेट घेतला आमचा मोरेश्वरचा. तुम्ही धावा बघू शकताय, तीन ओव्हरमध्ये चौतीसच धावा झाल्या आणि तीन विकेट पडल्या आमचं. आता बघू आले आमचे हितेश सर भाई, बघू शकता तुम्ही आता हितेश आलेला आहे. हितेशला टाइम वगैरे कारण का जवळजवळ आमचा संघाचा स्कोअर कमी होतं तेव्हा भाई हितेश येऊन स्कोअर त्याचा तो मारून जातो भाई. बघू चला आता हितेश काय करतो, आवड होतं की काय मारतो ते बघू. मित्रांनो तुम्ही बघू शकता हितेशने आल्या आल्या भाई षटकार मारला आणि हितेशने असे टोटल तीन षटकार मारले, ते पण सिद्धूला तीन बॉल तीन षटकार मारले आणि एक शेवटच्या बॉलवरती चौकार मारला आणि आमचा स्कोअर अशा प्रकारे मॅचचा चांगला स्कोअर झाला.
मैं किसी की तरह हर वक्त खेलता हूँ यार की तरह, और मेरा इनाम हितेश से गुरु मेरी खेलने की अंदाज तिलक वर्मा की तरह। छह एक दो छह कुल स्कोर देखिए यहाँ पर पहुंच गया फिफ्टी टू दो।
टायमावरती येऊन हितेशने बॅटिंग केली.
हसनत साहब के दो हजार इनके तरफ से।
चार बॉलमध्ये हितेशने बावीस रन करला, स्कोअर कमी असताना फिफ्टी सिक्स झाला आमचा चार ओव्हरमध्ये.
वन ऑफ फिनिश, क्या फिनिश किया भाई, जिस सिद्धू जैसे गेंदबाज जल के बॉल की तरफ आ रहे हैं मैक्सर, लेकिन देसाई टीम ने बता दिया है ले जाएंगे।
हितेशची स्माईल बघा, स्माईल बघा किती खुश आहे हितेश आज भाई, झोपणार ना कारण.
चांगलं कमबॅक वाईट नंतर सुंदर कमबॅक केलं गोलंदाजानं या शेवटच्या टप्प्यामध्ये दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा शफल झाला, ग्रीप आता मजबूत नाहीये मिस्टर बॅक टू कांशूर जातात over the wicket.
शाबाश हिमांशू. एकोणतीस आणि मयूरचा शेवटचा बॉल आणि बॉल यार मयूर.
Great comeback, super comeback, another wicket. पाहतोय शेवटची खेळी तितके सांभाळून घेणार, लक्ष वेधते तुमचं चेंडूकडे, कारण चेंडू फार महत्वाचा असणार आहे.
सात बॉलमध्ये एकोणीस धावा आणि शेवटचा बॉल रितेशचा.
सात चेंडू एकोणावीस धावांची गरज.
हो,
एज अँड पॉइंट लक्ष पुढे सरकला पार गेला, फक्त मिळणार हिमांशू.
जाम मोठी जिम्मेदारी असेल आता हिमांशूवरती आणि आमचं प्लेअर जाम थकल्यात, तीन मॅची खेळल्या एकच दिवसात.
आता चेंडू गेला तर संघाला खराब दिले हिमांशू. ऑन साइडला लॉंगाच्या डोक्यावर भिरकावून दिला चेंडू, फलंदाज यायला लागले बाद.
शाबाश, पहिल्याच बॉलला विकेट घेतला.
मोरेश्वर चेंडू खाली, नो डॉट.
पाच बॉल आता अठरा धावा पाहिजे.
मोरेश्वर चुका हो चार मॅच वरती ओव्हर विकेट.
ती मॅच खेळताना तीन मॅच खेळून दमले आणि चौथी मॅचला अजून एक हिमांशूने बॉल काढला.
ऑन साइडला चेंडू शॉटचं सिलेक्शन चुकलंय पंचांना, अपील मागितली, पंचांना अपील फेटाळून लावलंय कारण चेंडू ऑफस्टंपच्या खूप बाहेर जात होता.
आता फक्त चार बॉलमध्ये सोळा पाहिजेत.
Stand and deliver, you what a fantastic shot, that's a good finish.
षटकार हिमांशूला आता तीन बॉलमध्ये फक्त दहा धावांची गरज आहे.
सामना क्लिअर केलाय सहा धावांसाठी. टप्प्यात सामना नांगी टाकतोय. Scoop shot, Dilshan style, what a class.
Well shot.
टायमिंग आणि फंटास्टिक गुड फिनिश आणि अजून एक चौकार मैदानावरती.
आता फक्त सहा धावा राहिल्या दोन बॉलमध्ये. अजून स्ट्राईकला अतुल आहे. चांगली बॅटिंग केली अतुलनी आणि शेवटचे अजून दोन बॉल बाकी होते आणि सहा धावांची गरज होती आणि षटकार मारला अतुल भोईरनी. चांगली बॅटिंग केली आणि वाडेकर संघ फायनलमध्ये पोहोचला.
टीमसाठी दोन हजारचे पारितोषिक आमचे रणछोड दादा
फायनलच जिंकली, फायनलमध्ये पोहोचला नाही. आणि देसाई संघ दोन नंबर आला. या वर्षीची आमच्या सीझनमधली पहिली ट्रॉफी आली आमच्या गावात. खरंच जाम आनंद झाला आणि चांगले खेळले आमचे प्लेअर. मॅच हरलो पण काही वाटला नाही फायनलला.
जनार्दन म्हात्रे दिवा, माफ करा. गुड जॉब.
या सीझनची पहिलीच ट्रॉफी आमच्या इकडे दोन हजार चोवीसची.
पाली संघ खूप चांगली कामगिरी केली. पहिला संघाला पराभूत केलं त्याने उंबार्ली संघाला.
आणि काशीनाथ दादा देताना किती खुश आहेत बघा आमची पोरा.
त्याच्यानंतर खूप चांगली कामगिरी राहिली या संघाची आणि बरीच मागे पळाली या संघानं.
अशीच एकत्र खेळा आणि आपल्या गावाचा नाव मोठा करा.
खूप चांगली कामगिरी.
तर बघा तुम्ही कशी झाली मॅच आमची. आम्ही फायनलला हरलो पण काही वाटला ना, पण आपला ब्लॉग तुम्हाला असा बघायला भेटेल, कारण की मी तिथं जागेवरती नव्हतो म्हणून मला घरी होतो, जरा काम होतं म्हणून मी लाईव्हलाच मॅच बघत होतो. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. चला गाईज, बाय बाय.